नमस्कार, आज मी जी चपाती करत आहे ती रेशनच्या गव्हाची आहे. याचं कारण असं म्हणजे चपाती मळताना पीठ व्यवस्थित मळून घ्यावं लागतं आणि ते थोडा वेळ भिजत पण ठेवावं लागतं, तर चपाती एकदम मऊ आणि असं टम फुगते, नाहीतर अजिबात नाही, वातट होते. बघा आता जेवढं आपण चांगलं मळून घेईल आणि जर थोडा वेळ भिजत ठेवेल तर चपाती मऊ होते, नाहीतर चिरते. आणि जेवढं आपण मऊ पीठ भिजवून हे कर वापरेल तेवढं चपाती लाटायला आपल्याला पद्धतशीर व्यवस्थित जमते. हे बघा कशी मोठी चपाती बनते. आणि तव्यात टाकल्यानंतर चपाती गॅसचा जो जाळ असतो तो व्यवस्थित पाहिजे. जर कमी असेल तर चपाती वाटतोट होते आणि जास्त असेल तर लगेच करपते. बघा चपाती कशी फुलते. चपातीचं चार पदर हे निघलंच पाहिजे, कुठलं रेशनचा असू दे गहू नाहीतर दुकानचा असू दे, आपण जे जसं बनवतो त्याच्यावर राहतं सगळं. बघा चपाती, याला कोण म्हणेल का रेशनचं गहू आहे? नाही ना. मग बघा कसे टम्म फुगले आणि दिसाय पण कसे दुकानच्या ह्यासारखे दिसते. बघा कसं चार पदर निघाले. बघा एकदम चार पदर. बघा. आता हातात घेऊन बघा, मऊ एकदम दाबून कसं आहे मऊसूत.